नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा आणि अहिल्यानगर. मणक्याचे त्रास आणि खुब्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही अनुभव येतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत नेहमीच आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून इतरांना त्याचा फायदा व्हावा आणि त्यांचे विविध ऑपरेशन्स जे आहेत ते टळतील. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत रवींद्र राजपूत, जो की निफाड नाशिक येथून आलेला आहे. त्याला काय त्रास होता, त्याचे चुलते आणि चुलती आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया की त्याला काय त्रास होता. सर्वप्रथम रवींद्र. रवींद्र बोल, काय त्रास होता तुला अगोदर?
खुब्याचा.
खुब्याचं काय व्हायचं?
दुखायचा खुबा जास्त.
खुबा दुखत होता. आणि ते दुखल्यानंतर मग तुला अजून काय काय अडचण यायची?
मांडी घालून बसता येत नव्हतं.
बरं, हां.
काय चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, काहीच नाही. आता सर्व होतं.
तर तुला ते करता येते?
हां, मांडी घालून बसता येतं.
बरं. साधारणतः किती दिवसापूर्वी तू याचे उपचार घेतले?
4 महिने.
4 महिने घेतले. तर 4 महिन्यातलं आपण जे उपचार चालू केले त्याच्यानंतर तुला किती दिवसानंतर बरं वाटायला लागलं किंवा जे कमी वाटायला लागलं?
2-1 महिने पण कमी वाटतं म्हणजे.
कमी वाटतं.
3 महिने होता त्रास थोडा.
बरं.
आता कमी वाटतं, बसता येतं.
बरं. पूर्वी मुंग्या यायच्या?
मुंग्या यायचं, वात यायचं.
वात पण यायचं.
हां, आता नाही.
आणि आकडून जायचं पाय, सरळ मांडी घालते.
हां.
आता कसं वाटतंय?
रिलॅक्स वाटतंय आता.
बरं, बरं, ठीक आहे. सुधारणा वाटते तुला याच्यामध्ये?
सुधारणा वाटते.
बरं, याचं निदान कसं झालं होतं? काय तपासणी केली होती तू?
MRI काढला होता.
MRI काढला होता आणि मग त्यांनी सांगितलं की याच्यात खुब्यात काय सांगितलं त्यांनी? खुब्यामधलं काय सांगितलं?
झीज व्हायले खुब्याला.
बरं. त्याचे चुलते आहेत त्याच्याबरोबर, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांचं नाव आहे गबाजी राजपूत. नमस्कार सर. काय वाटतं, काय सुधारणा वाटतं त्याच्यामध्ये?
सुधारणा म्हणजे त्याला कमीत कमी म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला आम्ही गेलो होतो दवाखान्यामध्ये, तर आम्हाला घाबरून गेलो होतो बाबा त्याचं ऑपरेशनच करावं लागेल.
बरं बरं हां हां.
तर मग आम्हाला ते भरपूर दिवस म्हणजे 2 महिन्यापासून आम्ही इकडं तिकडं पाहत हिंडलो बाबा कुठं चांगला आम्हाला डॉक्टर भेटेल, बिगर ऑपरेशन करायचं का त्याला त्या वेदना कमी होतील असं हिशोबाने. तर मग आम्हाला तुमचा पत्ता भेटला. आमचे जावई राहते पुण्याला, त्यांच्यापासून तुमचं आम्हाला माहिती भेटली का तुम्ही अशा अशा ठिकाणी जा. मग तुमची मी व्हिडिओ बघितले पहिले. व्हिडिओमध्ये मग तुमचे भरपूर रिझल्ट पाहिले. आमचे निफाडचे भरपूर तालुक्यामध्ये 2-3 जण येऊन जाईल.
हां हां.
तर मग तुम्हाला आलो भेट द्यायला. तर 3 महिन्यापासून म्हणजे त्याला भरपूर म्हणजे जेवणाला बी फरक पडला. पहिले
हो, जेवण पहिला जेवत
जेवण नव्हता, टेन्शन घ्यायचा. जेवणानंतर मग त्याला असं वाटायचं का बाबा माझं काय होईल, ऑपरेशनच करावं लागेल. तर मग त्याला मग तसं तसं तुमचं माहिती झाल्यापासून मग आम्ही इकडं आलो, आम्हाला धीर भेटली थोडीशी.
बरोबर हां.
धीर भेटल्यामुळं मग आम्हाला वाटलं बाबा आमचं ऑपरेशन टाळू शकताय.
बरोबर.
तर मग आता 4 महिने, आता 3 महिने झाले, म्हणजे 4 महिने झाले, तर त्याला 2-2.5 महिन्यापासून भरपूर फरक पडला.
चांगला फरक वाटतो. तर चुलती आहेत त्याच्याबरोबर तुम्हाला सुधारणा दिसते त्याच्यामध्ये?
हो, भरपूर सुधारणा दिसतीये, कारण ते पहिले उठत बसत नव्हता काही नाही. आता बसतोय खाली मांडी घालून वगैरे.
पहिले असं धरून उठावं लागायचं.
त्याला अच्छा, सपोर्टची गरज लागायची त्याला.
धरून उठायला लागायचं. हो, सपोर्टची गरज होती.
आता तो उठतोय, सपोर्ट लागतो का?
हा.
नाही?
नाही, सपोर्ट वगैरे काही नाही, उठतो, मांडी घालून बसतो.
नाही. बरोबर. खाली बसायला पण तुला जमतंय.
हा.
तुला पूर्वी मांडी घालून बसता येत नव्हती.
मांडी घालून बसता येत नव्हतं, आता बरोबर बसतोय. भरपूर सुधारणा झाली.
त्याच्यानंतर गाडी उचलून बसावं लागायचं.
हो, गाडीवरती बसतोय.
मोटरसायकलवरती.
अच्छा, गाडीवर उचलून बसावं लागायचं ना.
उचलून बसावं. हो.
आता तसं काही करावं लागतं का?
नाही, स्वतः
आता बसतो डायरेक्ट.
आता बसतो स्वतः.
बरोबर आहे. म्हणजे एवढी आखडलेली कंडिशन होती की ज्यामध्ये ऑपरेशन हे लागणारच होतं, परंतु औषध उपचाराने आपल्या त्यामध्ये त्याला बरीचशी सुधारणा झाली.
हो. हो.
बरीचशी सुधारणा.
ठीक आहे.
कुठे गेले का ऑपरेशन करून घ्यावं लागेल
असं बोलायचं ना.
हो.
पण मग तू माझ्याकडे आल्यानंतर तुला हां.
इथं आलो, पण आता एकदम क्लिअर.
तुला आता खात्री वाटते का ऑपरेशन लागणार नाही म्हणून?
नाही लागणार.
नाही लागणार, कारण तुला आता उठता येतं, बसता येतं, त्रास पण बऱ्यापैकी कमी झाला.
सर्व येतं आता.
बऱ्यापैकी कमी.
बरं, ठीक आहे. तुम्हाला तिघांनाही धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही ऑपरेशन किंवा शस्त्रक्रियेवर जाणारी गोष्ट असते ती प्रत्येक वेळी शस्त्रक्रिया ही केली जावीच लागेल असं नसतं. योग्य पद्धतीने होमिओपॅथिक उपचार त्याला भेटले तर असंख्य रुग्ण हे त्या शस्त्रक्रिया टाळू शकतात, त्यांच्या त्रासातून त्यांना मुक्ती करून घेता येते. आता एव्हीएनसारख्या कंडिशनमध्ये मी बघतोय बऱ्याचशा केसेसमध्ये ऑस्टिओ आर्थरायटिस होतं, संधिवात प्रकार डेव्हलप होतो आणि त्यांना हे जे त्रास आहेत ते थोडे वारंवार होताना दिसतात. ढगाळ वातावरण तयार झालं किंवा एखादा व्हायरल इन्फेक्शन त्याच्या बॉडीमध्ये आले, कुठल्या तरी तापाने किंवा कुठल्या तरी आजाराने काही काळापूर्वी तो थोडा त्रास त्याला झाला, त्यानंतर त्याला थोडा हा सांधण्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून जरुरी नाही की त्याची ती खराबी वाढत चालली आणि त्याला तो ऑपरेशनच पुढे लागेल. त्याला जर आपण प्रॉपर होमिओपॅथिक पद्धतीने ट्रीटमेंट केली तर नक्कीच आतील सूज परत उतरायला लागते आणि पेशंट परत पूर्ववत त्याच्या त्रासातून मुक्त होऊ शकतो. म्हणून नक्कीच ऑपरेशन हे टळलं जाऊ शकतं, तर आपण या उपचार पद्धतीचा अवलंब करावा. आपण मला भेटू शकता नेवासा येथील OPDला आणि नगर येथील OPDला. तर नेवाशाचा पत्ता आहे ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि अहमदनगर येथील पत्ता आहे Aurum business hub, shop number 601 किंवा ऑफिस नंबर 601, 6वा मजला. येथे तुम्ही मला भेटू शकता शनिवार रविवार. पुण्यालाही माझी व्हिजिट असते. पुण्यासाठी तिसरा रविवार आपला आहे महिन्याचा आणि नाशिक येथील OPD जी आहे ती 1 तारखेला असते. अधिक माहितीसाठी माझ्या 9096317290 या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स पाठवा. याच नंबरवरती संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशनही आपण घेऊ शकता आणि या नंबरवरती कॉल करून आपण ऑन अपॉइंटमेंट माझ्या या OPDला भेटू शकता. धन्यवाद.